श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. 3 जुलै गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी घरच्या घरी अगदी 10 मिनिटामध्ये खूप सोप्या पद्धतीने महाराजांना, स्वामींना किंवा श्रीपाद श्रीवल्लभांना किंवा नरसिंह सरस्वती महाराजांना आपलं गुरुपद कसं द्यायचं, त्यांना गुरु कसं करायचं, गुरुपद दिल्यानंतर महाराजांना गुरुदक्षिणा काय द्यायची, गुरुपद घेतल्यानंतर नॉनव्हेज खावं की खाऊ नये, मांसाहार करावा की करू नये, गुरुपद घेतल्यानंतर पुढे सेवा काय करावी, गुरुपद घेतल्यानंतर गुरुचरित्राचं पारायण कसं करावं, त्याचे नियम काय आहेत, स्वामी सारामृताचं पारायण कसं करावं, संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण कसं करावं आणि असे बरेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद कसं घ्यावं या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल, नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर बघा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना गुरुपद दिल्यानंतर त्यांची सेवा उपासना केल्यानंतर सर्वात महत्त्वाचा क्षण असतो तो म्हणजे महाराजांचा नैवेद्य आणि आरती. बघा, बऱ्याच जणांना हे कन्फ्युजन आहे की नैवेद्य अगोदर दाखवावा की आरती अगोदर करावी आणि बरेच जण इथे चुकतात सुद्धा. बरेच जण काय करतात, आधी आरती करतात नंतर नैवेद्य दाखवतात. बरेच जण अगोदर नैवेद्य दाखवतात नंतर आरती करतात. मग याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होतं. तर हे कन्फ्युजन सुद्धा तुमचं या व्हिडिओमध्ये दूर होणार आहे. आणि नैवेद्य दाखवताना कोणता मंत्र म्हणायचा आहे, नैवेद्य दाखवताना जे आपण पाणी फिरवतो तर ते हाताने न फिरवता आपल्याला तुळशीपत्राने फिरवायचं आहे आणि ते तुळशीपत्राने फिरवलेलं पाणी, त्याच्यानंतर जे तुळशीपत्र आहे ज्या पाण्याने आपण पाणी फिरवलं ते तुळशीपत्र आपल्याला महाराजांजवळ ठेवायचं आहे आणि त्या तुळशीपत्राची जी टोक आहे, जी काडी आहे ते आपल्याला महाराजांकडे करायचं आहे आणि अशा पद्धतीने ते महाराजांजवळ आपल्याला हे तुळशीपत्र ठेवायचं आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी महाराजांना नैवेद्य काय दाखवायचा. तर पहिली गोष्ट बघा की स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. कोणतेही गुरु असू द्या, तुमचे कोणतेही गुरु असू द्यात किंवा तुम्हाला करायचे आहेत काय, ते सर्वजण जे आहेत म्हणजे ते आपले गुरु आहेत, त्यांना आपण गुरुपद देणार आहोत, ते ब्रह्मांड नायक आहेत. स्वामींच्या बाबतीत आपण म्हणायचं झालं तर त्यांच्या लंगोटाची किंमत सुद्धा या ब्रह्मांडा एवढी नाहीये. तर एवढं महत्त्व स्वामींना म्हणजे आपण ज्याही गुरूंना देवांना मानतो त्यांना आहे. तर त्यांना नैवेद्य काय दाखवायचा, ते तर आपल्याला काही मागत नाहीत किंवा तुम्ही हे कराच, तुम्ही हे द्या नाही. कोणतेही देव झालं, कोणतेही गुरु झालं तर ते आपला भाव, आपली भक्ती, आपली श्रद्धा याचे भुकेले असतात आणि त्यांना आपल्याकडून याचीच अपेक्षा असते. तुम्ही किती किलो लाडू अर्पण केले, तुम्ही किती महानैवेद्य केला, तुम्ही किती पदार्थ केले, याच्याशी त्यांना काही नसतं. हे जे काही आपण सगळे बनवतो ना, जे पदार्थ वगैरे, तो आपला भाव असतो महाराजांप्रती. आपण आनंदाने, उत्साहाने, एक ग्रॅटिट्यूड म्हणून आपण हे सगळं बनवत असतो आणि त्याचा नैवेद्य जो आहे तो महाराजांना दाखवत असतो.
हे महाराजांप्रती आपलं प्रेम आहे, आपली माया आहे, जी आत्मीयता म्हणतो की आपण प्रेमाने त्यांच्यासाठी काहीतरी बनवतो आणि त्याचा त्यांना नैवेद्य दाखवतो. तर सर्वात आवडती गोष्ट महाराजांची जी आहे आज जी तुम्ही बनवू शकता, पहिली गोष्ट ती म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू आपण बनवू शकता आणि फक्त बेसनाच्या लाडूचा जरी आपण नैवेद्य दाखवला तरीही चालून जातं, काहीही हरकत नाही. दुसरं म्हणजे महाराजांना पुरणपोळींचा स्वयंपाक आवडतो आणि कांदा भजीसुद्धा आवडतात. त्याच्यामुळे संपूर्ण पूर्णावरणाचा स्वयंपाक करून तुम्ही त्या दिवशी नैवेद्य दाखवला तर खूप उत्तम राहील, तेही शक्य. तुम्ही पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक बनवला, त्याच्यासोबत बेसनाचे लाडू बनवले तरीही चालेल किंवा दोन्हीपैकी एक बनवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर खीरसुद्धा आपण बनवून खिरीचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो. हे तिन्हीही तुम्हाला शक्य नाही, तुम्ही वर्किंग आहात किंवा तुमचं लहान बाळ आहे, घरामध्ये खूप जण आहेत आणि तुम्हाला हे शक्य होणार नाही, तर अशा वेळेला अगदी एखाद्या फळाचा किंवा साखरेचा जरी, दूध साखरेचा जरी तुम्ही नैवेद्य दाखवला ते सुद्धा महाराज अगदी प्रेमाने खातील. मी सांगितल्याप्रमाणे की इथे आपली श्रद्धा, आपला भाव महत्त्वाचा आहे, किती प्रेमाने तुम्ही कशाचा नैवेद्य दाखवत आहात हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे यापैकी तुम्हाला जे शक्य होईल त्याचा नैवेद्य आपण स्वामींना दाखवू शकतो. आता बरेच जण म्हणतात की नैवेद्यामध्ये कांदा लसूण हे तर नसतं, पण कांदा भजी जी आहे ती स्वामींची प्रिय आहेत, त्यामुळे स्वामींना आपण कांदा भजीचा जो नैवेद्य आहे तो दाखवू शकतो. बाकी भाजी, वरण वगैरे आमटी जे काही असेल त्याच्यामध्ये आपण लसूण वगैरे कांदा नाही वापरायचा. फक्त कांद्याचं काय करायचं, कांदा भजी करायची, कारण ती त्यांना प्रिय आहे. आता नैवेद्य आपण एका ताटलीमध्ये घेतला, नैवेद्याचं ताट घेतलं. आता सर्वात महत्त्वाचं, नैवेद्य अगोदर दाखवायचा की आरती अगोदर करायची? तर बघा, कधीही अगोदर आरती आणि नंतर नैवेद्य असं करायचं नसतं. अगोदर नैवेद्य दाखवायचा असतो आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची असते. त्यामुळे नेहमी अगोदर नैवेद्य दाखवायचा आणि नंतर आरती करायची. आता स्वामींचं आपण ताट घेतलं, त्याच्यामध्ये जे काही आपण बनवलेलं आहे ते घेतलं. स्वामींच्या समोर आपल्याला पाण्याने काय करायचं आहे, चौकोनी मंडल काढून घ्यायचा आहे आणि तो भरीव काढायचा आहे. समजा आपण असं चौकोनी काढलं तर त्याच्यामध्ये सुद्धा भरून घ्यायचं आहे, फक्त साईडनी पाणी आणि मधी मोकळं असं नाही ठेवायचं, पूर्ण भरीव चौकोन काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर जे आपलं ताट आहे नैवेद्याचं ते ताट आपल्याला ठेवायचं आहे आणि त्या नैवेद्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचे आहे, तुळशीचं पान नैवेद्यावर आपल्याला ठेवायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, नैवेद्य दाखवताना दिवा लावलेला असावा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीशिवाय कोणतेही देव, कोणतेही गुरु नैवेद्य ग्रहण करत नाहीत आणि अग्निदेव देवतेच्या साक्षीशिवाय केलेली कोणतीही पूजा, कोणतीही सेवा ती पावन होत नाही, देव त्याचा स्वीकार करत नाहीत असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवा लावलेला असावा आणि त्यानंतरच आपल्याला हा नैवेद्य जो आहे तो दाखवायचा आहे.
आता आपण नैवेद्य घेतला, त्यावर तुळशीपत्र ठेवली, त्यानंतर 1-2 तुळशीपत्र घ्यायची आहेत, ती थोडंसं पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, ते तुळशीपत्र त्या पाण्यामध्ये बुडवायचे आहेत आणि 3 वेळा आपल्याला गायत्री मंत्र म्हणत म्हणत त्या ताटाभोवती फिरवायचं आहे. ताट ठेवलेलं आहे, हे 1 वेळा गायत्री मंत्र म्हटला, हे 2 वेळा गायत्री मंत्र म्हटला आणि हे 3 वेळा गायत्री मंत्र म्हटला, असं 3 वेळा आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर 3 वेळा पाणी फिरवल्यानंतर आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृततत्वाय स्वाहा म्हणून तुळशीपत्र जे आहे तर ते महाराजांच्या आपल्याला उजव्या पायाला, जो उजवा पाय जिथे आहे त्या साईडला, म्हणजे महाराजांच्या उजव्या साईडला उजव्या हाताला आपल्याला ते समोर ठेवायचं आहे. आणि याचं जे देठ आहे, जी काडी आहे ती महाराजांकडे करून ते जे तुळशीपत्र आहे ते आपल्याला महाराजांजवळ ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर कमीत कमी अर्ध्या तासासाठी तरी महाराजांसमोर तो नैवेद्य झाकून ठेवायचा आहे. कोणत्याही देवांना, कोणत्याही गुरूंना कधीही नैवेद्य दाखवा, नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य उघडा ठेवायचा नसतो, तो झाकून ठेवायचा असतो. झाकून ठेवायचा, अर्धा तास तरी ठेवायचा आणि त्यानंतर तो जो नैवेद्य आहे तो प्रसाद म्हणून आपण सर्वांनी खायचा आहे, पण त्यातला एकही पदार्थ टाकून द्यायचा नाही. किंवा घरातील एखाद्या स्पेसिफिक व्यक्तीने, आपल्या मुलांनी जरी हा नैवेद्य खाल्ला तरीही चालतो. आता तुम्हाला अर्धा तास जर ठेवायचं नसेल तर कमीत कमी 15 ते 20 मिनिटं दाखवलेला नैवेद्य नेहमी ज्याही तुम्ही देवांना गुरूंना दाखवता त्यांच्याजवळ झाकून ठेवायचा आहे. बाजूला तांब्या पेल्यामध्ये पाणी सुद्धा ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते पाणी आपण पिण्यासाठी घ्यायचं आहे आणि तो जो नैवेद्य आहे तो सुद्धा आपण ग्रहण करायचा आहे. तर अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामींना त्यांचा आवडता नैवेद्य दाखवून हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे आणि त्यानंतर हा दाखवलेला नैवेद्य आपण घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.